ठीक आहे, pravin darekar आपल्या सोबत आहेत. प्रवीणजी, ठाकरे बंधू एकत्र आल्यानंतरची अठरा वर्षांनंतरची छोटी का असेना पण पहिली ठाकरे बंधूंनी एकत्रितरित्या ऑफिशियली एकत्रित येऊन लढवलेली निवडणूक म्हणून ही निवडणूक राज्यभर गाजलेली होती. अदरवाईज या निवडणुकीची राज्याच्या पातळीवर चर्चा होण्याची तशी काही गरज नव्हती. ती निवडणूक तशा अर्थाने ती गाजलेली होती आणि त्यानंतर हा जो निकाल आलेला आहे याकडे आपण कसं पाहायला हवं, काय नेमकं चुकलं असं वाटतं आपल्याला ठाकरेंच्या एकीकरणाचं?
मला वाटतं वस्तुस्थिती आपण मान्य करायला शिकलं पाहिजे.
हम्म.
सोंब जळाला तरी पीळ कायम अशा पद्धतीचं आमचे तरुण मित्र अखिल चित्रे यांचं वक्तव्य आहे. खरं म्हणजे आपण म्हणताय ते खरं आहे की ही निवडणूक एका छोट्याशा पतपेढीची होती, एवढी प्रतिष्ठेची त्या ठिकाणी असताच कामा नये. आताच त्यांनी सांगितलं की बीपीटीची निवडणूक झाली, झाली ना, शांतपणे झाली, कधी झाली कळलं नाही, त्या ठिकाणी मतदारांनी मतदान केलं, संपलं. आता आपण बघा की maharashtra राज्य सहकारी संघाची जी एकशे सहा वर्षाची परंपरा आहे, ज्याची स्थापना महात्मा गांधींच्या उपस्थितीत बैठकीनं झाली, त्याची मी निवडणूक केली सगळ्या पक्षांना एकत्रित घेऊन, राज्याची निवडणूक, ज्याचं नेतृत्व वसंतदादा पाटलांनी केलं, गुलाबराव पाटील चेअरमन होते, कुठेच चर्चा झाली नाही.
हो
माझ्याबरोबर त्या ठिकाणी सर्व पक्षाची लोकं होती, राष्ट्रवादीची होती, काँग्रेसची होती, एकनाथ शिंदे साहेबांची होती, त्याचा गाजावाजा झाला नाही. हे स्वतःहून आबैल मुजेकवार केलंय. खरं म्हणजे कदाचित उद्धवजींना माहीत असेल, राज ठाकरे साहेबांना माहीत असेल, मला नाही माहीत नाही, परंतु जे चेले चपाटे आहेत त्यांना असं वाटलं की पंधरा वर्ष आपण या ठिकाणी सत्तेत आहोत, तर आताही जिंकणार आहोत, तर या पतपेढीच्या अनुषंगानं आपलं महापालिकेचं राजकारण आहे, त्याचा पाया इथे आपण त्या ठिकाणी भक्कम करूया, अशा प्रकारचं त्यांनी आम्हाला अंडर एस्टिमेट केलं होतं.
बर
आणि त्यामुळं ठाकरे बंधू युती, त्यांचा एकत्रितपणा हे अशा प्रकारचं त्यांनीच चित्र उभं केलं, ज्याला मीडियाने हाईप केलं. परंतु माझं सिंपल त्या ठिकाणचं सांगणं होतं की सहकारामध्ये कधीच पक्षीय झेंडे घेऊन निवडणुका होत नाहीत, त्या ठिकाणी पक्षाचं चिन्ह नसतं.
हो
म्हणून बघा सहकारात पक्षीय चिन्ह नसतात. आता प्रसाद लाड यांनी तेच केलं. प्रसाद लाडच्या कुठल्याही पॅम्पलेटवर, होर्डिंगवर देवेंद्रजींचा फोटो होता का? आमचे रवी चव्हाण, आशिष शेलारचा फोटो होता का? माझा फोटो होता का? तर सहकारातल्या सगळ्या युनियन असतील, इतर पक्षाचे असतील, यांना एक
नाही, निश्चितपणे प्रवीण प्रवीणजी तुमचा मुद्दा लक्षात आलेला आहे. पक्षीय पातळीवर या निवडणुका होत नसतात, मात्र तरी सुद्धा ज्या प्रकारे या निवडणुकीचं चित्र उभं करण्यात आलेलं होतं.